शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
अभिनेता sushant shelar यांची सामाजिक बांधिलकी, पडद्यामागच्या कलाकारांसाठी छत्रीची भेट. आपल्या सामाजिक कार्यातून वेगवेगळे उपक्रम राबविणारा व सर्वांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणारा अभिनेता व कार्यकर्ता म्हणून sushant shelar यांची ओळख आहे. विविध सामाजिक कामात कायम अग्रेसर असणाऱ्या सुशांत यांनी कोरोनाचा काळ असो अथवा चिपळूणची पूर परिस्थिती, गरज असेल त्याला आपल्या परीने मदतीचा हात दिला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या आदेशाने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली shivsena पक्षाचा सचिव आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष sushant shelar यांनी पडद्यामागच्या कलाकारांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच केले. हातावर पोट असणाऱ्या कलावंतांना काही गोष्टी परवडत नाही, असा कलावंतांना भेट म्हणून छत्री देण्याचे काम shivsena पक्षातर्फे केले आहे. भविष्यात अनेक चांगले उपक्रम राबवण्याचा मानस sushant shelar यांनी यावेळी बोलून दाखविला.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.